राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ दुपार मित्रांनो. तर आता मी ह्या शेळ्यांच्या गोठ्यामध्ये बसलो आहे. म्हणजे आज मी आपल्याला जी माहिती देणार आहे ना मित्रांनो, का शेळीच्या दुधाचं फायदा, ही माहिती देणार आहे मित्रांनो आज आपल्याला मी. तर चला आता शेळ्या चारून बांधल्यात मस्तपैकी. पण मित्रांनो प्रथम आपण पाहणार आहेत का शेळी ही गरिबाची गाय मानली जाते. गरिबाचा प्रपंच, कुटुंब हिच्या जीव चालला जातोय आणि हा शेतीला सुद्धा एक पूरक असा जोडधंदा आहे, एकदम भारी व्यवसाय आहे मित्रांनो हा. आता आमचासुद्धा प्रपंच आम्ही शेळ्यांच्या जीव करतोय, शेती ह्या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो तसंच आपण आयुर्वेदिकदृष्ट्या किंवा आरोग्यिकदृष्ट्या ह्या शेळीचा जर पाहिला उपयोग तर हिच्या दुधाचं, गोमित्राचं चांगलंच फायदे आहेत. पण आज मी गोमित्राचा फायदा सांगणार नाही, कारण आहे ना पूर्ण त्याच्यातली माहिती असल्याशिवाय मी सांगणार नाही. तर मित्रांनो आज मी शेळीच्या दुधाचा थोडासा फायदा आपल्याला सांगणार आहे. आज हल्ली काय झालं आहे मित्रांनो, मोठमोठे रोग, आजार यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला जातो आहे. कारण आज केमिकलयुक्त खाणं झालं आहे, रासायनिक खते भाजीपाल्यानं मारले जातात, औषधं वेगवेगळी, आणि याच्याशिवाय पर्याय नाही, कारण निसर्गात वातावरणात बदल आहे. मग ह्या ज्या आहे ना मित्रांनो, ह्या पिकांवर वेगवेगळे रोग उद्भवले जातात, मग त्याच्या संरक्षणासाठी औषधा आमचे शेतकरी बांधव मारतात, परंतु न कळत कळत त्याचा आपल्या खाण्यात जात आहे आणि म्हणून हे आजार उद्भवले जातात. तर मित्रांनो चला आता ही दुधाचा फायदा मी आपल्याला सांगतो. तर हा शेळीचा दूध आहे ना, जरी एक ग्लास रोज पिला ना सकाळ संध्याकाळ, तर हृदयविकार म्हणजे अटॅक ह्या असा आजार उद्भवणार नाही मित्रांनो. कारण याच्यामध्ये आहे ना हे दूध घट्ट आहे आणि याच्यामुळं शरीरातील रक्त आहे ना थोडं पातळ होत आहे आणि मग पातळ झाल्यामुळं हे असा आजार अटॅक, हृदयविकार असा आजार म्हणजे उद्भवते नाही मित्रांनो. दुसरा फायदा असा का या शेळीचा दूध आहे ना जर नियमित पिला ना मित्रांनो तर टी बी, दमा असा आजार ह्यासुद्धा आजारानं रामबाण उपाय आहे मित्रांनो. पण काय आजार असं आहे ती का एकदा उद्भवलं का किती औषधं करा ते उपयोगी पडत नाही ती. पण तरी आधीच आपण जर आजार होण्याआधीच जर हे असे म्हणजे आयुर्वेदिक उपचार जर केलं तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होतो आहे.
म्हणजे पहिला फायदा आपल्याला मी सांगितला की हृदयविकारासारख्या आजारावर नियंत्रण ठेवता या शेळीचा दूध रोज सकाळ संध्याकाळ एक ग्लास प्यायचा. दुसरा म्हणजे आपल्याला सांगितलं म्या का दमा, टी बी ह्या अशा आजारांवर रामबाण उपाय शेळीचा दूध. आणि नंतर मित्रांनो याच्यामध्ये ना कॅल्शियम भरपूर आहे मित्रांनो, कॅल्शियमयुक्त कॅल्शियम प्रोटीन भरपूर प्रमाणात त्याच्यात जीवनसत्व येते. कारण ही शेळी रानामध्ये बारा वनस्पती अनेक वनस्पती खाते. मग या काही झाडपाला आहे का तो आयुष औषधी आहे एकदम, मग त्या औषधी झाडपाला हिच्या नकळत म्हणजे पोटात जातो आणि ते जीवनसत्व दुधामध्ये उतरलं जातं. शेळीचा गोमतीर दूध ह्या बावन्न आजारांवर चालत आहे म्हणतात. मग आता कोणकोणता आजार आहेत ना ते आपल्याला एवढं पूर्ण माहीत नाही. आणि दुसरा मित्रांनो काही शेळीचा जे दूध आहे ना बारीक मुलासाठी एकदम पोषक आहे, पचायला एकदम हलका. आणि बारीक मुलाला मग जर लहानपणापासून जर ग्लासभर जर दूध पाजला त्याच्या आहारानुसार तर त्याला भविष्यात नक्कीच काहीतरी फायदा होईल. असा आजार टी बी, अटॅक, दमा असा आजार उद्भवणार नाही मित्रांनो. नक्कीच आयुष्यात त्याला पुढील जीवनात फायदा होईल. म्हणजे शेळी गरिबाचा गाय मानली जातेच प्रपंचिकदृष्ट्या, पण आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा हिचा लय फायदे आहे. मित्रांनो माझ्या जीवनामध्ये एक असं म्हणजे एक प्रसंग मी सांगत होतो मला का मला कावीळ हा आजार झाला होता एक वेळेला, कावीळ ती तापामध्ये होती. तर मग त्यावेळेला डॉक्टरांनी मला म्हणजे सांगितलं का गावठी औषधं खा तुम्ही. तर गावठी औषधं मी खाली. नंतर मला आमच्याच गावातील एक वयोवृद्ध म्हणजे अनुभवी माणसानं मला सांगितला का रोज एक कप किंवा अर्धा कप शेळीचा गोमूत्र प्यायचा, त्याच्यावर एक केळ खायचा, दोन तीन दिवस हा प्रयोग तू कर. तर मग ह्या दुसऱ्या औषधा मी बंद केली, शेळीचा गोमूत्र म्या रोजच अर्धाच म्हणजे कप प्यायला सुरुवात केली. इतकं खराब लागत आहे ना मित्रांनो, त्या पिवत नाही पण एकदम आयुर्वेदिक. मग त्या मी रोज एक केळ खायचो प्यायचो, पण अक्षरशः मला अनुभव आला का कावीळ कुठेच्या कुठे गेली आणि एकदम जेवण बिवण व्यवस्थित केला. तर बाकीचं काही मी उपयोग सांगणार नाही गोमित्राचा, कारण नाही त्या बारीक पोरांसाठी घातक आहे मित्रांनो. पिल्यानंतर पोटात आग वगैरे पडते, मग त्या काही जास्त पिऊन फायदा नाही राहत. पण चला दुधाचा फायदा असं आहे मित्रांनो. दुधाचं शेळीचा एकदम आयुर्वेदिक आहे, ती सगळ्याच गोष्टींसाठी उपयोगी आहे. आणि शेळीच्या गोठ्यात जर असा झोपला ना माणूस रोजच असा खाटबीट टाकून, तर मित्रांनो टी बीसारखा आजार, दमासारखा आजारसुद्धा नष्ट होतात. तिचा गोमूत्राचा वास इथं राहत आहे, म्हणजे याच्या गोमूत्रामध्ये इतका पावर आहे. आणि काही शेतीसाठी सुद्धा या गोमूत्र वापरलं जात आहे, काही औषधं. तर मित्रांनो जर या शेळीच्या गोमूत्रापासून जे फायदे होतात ते मी नक्कीच एखाद्या ठिकाणी याची माहिती घेईल आणि आपल्यासाठी नक्कीच मी ही माहिती देईल मित्रांनो. रोज एक चमचा जरी हे गोमूत्र पिला ना तरी काय नाही, फक्त बारीक मुलासाठी नको आहे. आणि दूध, ह्या दुधाचा फायदा तर भरपूरच मी आपल्याला सांगितलं. टी बी, दमा, अटॅकसारखा आजार, तुमच्या शरीराला हा हाडात याच्यात कॅल्शियम भरपूर असल्यामुळं हाडंसुद्धा याच्यात बळकट होतात मित्रांनो. पचनशक्तीसाठी, भूक वाढवण्यासाठी, त्यासाठी हे दूध शेळीचं बाजारामध्ये एकदम महाग भेटेल मित्रांनो, आपल्याला दूधसुद्धा भेटत नाही. म्हणून आम्ही एक गाय आणि एक शेळी, आता गायचं असं आहे मित्रांनो, गाय आपल्याकडे नाही राहत, पण गायचासुद्धा दूध चांगलं आहे, शेळीचा दुधा दूध चांगलं आहे. एक शेळी आपण पाळली तर तिचा दूध फायदा उपयोग होतो मित्रांनो. तर चला ह्या मी आज आपल्याला ही एक माहिती सांगितली. अनेक आपल्याला ज्या अशा माहित्या नवीन नवीन मी आपल्याला भेटल्या तर सांगेल, कारण आमचे नवीन रो रोज रोज नवीनच व्हिडिओ राहतात, पण आपल्या मित्रांसाठी उपयुक्तसुद्धा माहिती सांगावा असा वाटला म्हणून या व्हिडिओमध्ये आज मी आपल्याला एक नवीन माहिती सांगितली. म्हणजे ही जुनीच माहिती आहे मित्रांनो, पण चला आमच्या काही मित्रांनी माहीत असेल नसेल तर मी आपल्याला ही माहिती सांगितली. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.